तू क्यों नहीं रो रहा? तेरे को रोना नहीं आता.
काय
काय
हा
काय बोल बोल.
काय
खेड्यातले माणसं आहे आम्ही. परकर.
डायरेक्ट संडास बाथरूम मधला सीन घेतला.
तर जय श्रीकृष्ण मंडळी, आज आपल्याला सुट्टी होती, त्याच्यामुळं आपण मस्त आज हम्म, काय बनवणार आहे, डाळ बाटी बनवणार आहे.
कमी केलं.
डाळ बाटी.
जोरात बोल ना जरा, ऑडियन्सला ऐकू जायला पाहिजे ना.
आज आपण डाळ बाटीचा बेत ठेवलेला आहे.
काय डाळ बाटीचं काय बे?
पहिली डाळ बाटी बेत.
अरे भंडारा म्हणणं बे भाऊ, भंडारा म्हणणं.
आज आपल्या इथं डाळ बाटीचा भंडारा ठेवण्यात आलेला आहे. तर
खाण्यासाठी येण्याची पण
असं कर, त्या सर्वांनी स्टे ट्यून राहा. काय रे? आहा, तुम्ही खायला नाही आले तरी चालता, कॉन्ट्री पाठवा.
किती क्वांटिटी क्वांटिटी सांगून दे.
कॉन्ट्री साठ साठ रुपये कॉन्ट्री.
साठ साठ रुपये क्वांटिटी. डाळ बाटी बनायला टाइम आहे भाऊ, अजून ते पोरं सामान आणायला गेले भाऊ. आम्हाला लागली होती जोराची भूक, आता काय करावं म्हणजे काय करायचं रे, जोराची भूक लागली, सामान आणायला टाइम आहे, काय करायचं? हे vlog मध्ये येईन बरं काय.
येऊ दे मग.
काय करायचं मग, कुठं चालले?
काय नाही, डाळ आणि
दालबाटी करायची तर मला माहिती आहे. प्लॅनिंग करणार झोपून गेलं मायला. काय दालबाट्या करणार रे?
आम्हाला मारलं उपाशी, आम्हाला मारलं उपाशी आणि झोपा लागला.
हो ना, लागली तर सामान.
हो ना काय, हो ना, बोल रे.
तुम्ही पण झोपा.
झोपा, भूक लागली तर नुसतं आशा लावलं की हे करून ते करून,
भूक लागली तर मायला मरणाची, काय राव धंदे.
आता लावल्याला ते उद्या.
अरे त्याला यायला अजून ते गांधीनगरलाच आहे, त्याला किती वेळ लागणार यायला?
बरं ठीक आहे.
झेंडा लाश म्हणून पडला.
काय धंदे राव हे.
शिवम्या कधी गादीवर कुजायचं असं माहिती का? न्यावं लागायची ना आम्हाला.
अरे दीड वाजले राव इथं, भूक लागली एकदम मरणाची, काय करा काहीतरी खाऊ काय ते करायला दोन घंटे लागते मोजून,
आणि ते करायला दोन घंटे लागतील आता. दोन घंटे,
एक तास
दोन घंटे.
दोन घंटे
डाळ इकडे करू शकतो.
बाफळ्या करायच्या, त्या कापाचे, ते तळाचं.
काय एका तासात होते. अर्धा तास उकडलं, खप्पा खप्पा तळाले.
भो आज पकडाच होणार आहे, आज ना पकडाच होणार आहे जेवणाचं काय.
भाऊ वाटते एवढं सोपं नाही ते.
आपण आपण मस्त चाललो बाहेर, काहीतरी खाऊन येऊ मस्त पैकी.
साठ रुपये दिलेले.
साठ रुपये दिले, साठ रुपये दिले तर साठ रुपये वसूल करून घेऊ आपण, आपला काही ताण नाही. आपण कच्च्या बापल्या खाऊ पण साठ रुपये वसूल करू.
खाल्ला चिमकुरा चोरून घेऊ आपण एक दिवशी.
काय
हा चिमकुरा चोरून घेऊ, त्याचे भजे करू.
चिमकुरा काय राहतोय?
आळूची पानं.
आळूची पानं ओळखते आम्ही, चिमकुरा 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 चमकुरा नाही ओळखत आम्ही.
वाळून आळूनच तर काय हा चिमकर आहे.
चिमकुरा असा बोचकुरा घेतो आम्ही. तर लय भूक लागली मायला, म्हणलं आता काय करायला, आता चहा दूध आणू मस्त पैकी.
हा पॉकेट आणतो पैसे तिथे.
प्रफुल येताना माझ्यासाठी एक आणशील.
काय पैसा काय
काय काय काय
हा
काय बोल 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 ना लवकर, काय तर काय
काय काय काय मला नाही कळत ते, आम्ही भोळे माणसं पहिले.
नाही नाही, भोळे हा ना, भोळे
साधे भोळे माणसं, साधे भोळे माणसं,
साधे भोळे माणसं आम्ही.
म्हणूनच नाही घोडे लावलेले.
साधे भोळे माणसं आहे. काय ना सांग लवकर, लवकर सांग, पब्लिक पाहते तुला, काय ना सांग लवकर.
हो काय पटकन सांग.
बिस्किट पुढे आणले.
हा चाल.
हा बिस्किट पुडा, बिस्किट कोणत्या कंपनीचा? कंपनी सांग, कंपनी कोणती?
ओपन करते
अरे कॉपीराईट इन कॉपीराईट इन आपल्याला.
इकडे ओरिजिनल येते.
इधर मत कर.
ऐ, ऐ.
कॅमेरा का असं चालू राहणार कपडे बदलताना. अरे लय बंगले ते.
विषय आहे का भाऊ, डायरेक्ट जे हातात पडत ती.
दोन चार गाड्या आहेत ना आपल्याकडे.
अरे यार, पान तापलं ते.
पाणी टपलं ना.
ठीक आहे, जाऊ दे. शिवम यायला लागला तू.
कधी जायचं ते म्हटलं?
पैसा आहे.
पैसा आ, पैसा देखना पडेगा अभी पैसा.
यायला का मग तू? आता चाललोय आपण गाडीला आपल्या जीपी. दीड हजार, दीड.
अरे यार, माझी चप्पल कुठे?
एक मिनिट में आया भैया, मैं एक मिनिट में.
चोर चोर, हा बघा चोर. काय चोरतोय रे?
गाडी ब्लॉक.
गाडी आणतात नाही बरं का तुला? अरे राणी राणीला धक्का लागतो बरं ना.
हेल्मेट घ्यायला लागतं का रविवारचं?
रविवार कुठे आज? गुरु नानक जयंती आज.
तर एवढं सग दूध आणायला चालत चालत गेलो असतो, पण हे पोरं काय जरा पेट्रोल स्वस्त झालं.
बसा ना. पकडा रे. झालं ना.
ए,
बसला का?
हो. चालू.
चार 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 लिटर लागायला ते पंचवीस.
चालत येत नाही काही नाही. काम झालं तर
हे असं हे पाहिजेच नाही गाडी.
हिरो. चलो.
येडी आहे.
मित्रांनो, हे इथं चार पावलं चालायला या पोराला तकलीफ होते. रिकाम पेट्रोल नाश करताय. काहीच नाही, एक दूध बॅग आणायला वीस रुपयाचं पेट्रोल खर्च आलं फक्त. दूध बॅग दहा रुपयाची. बघू शकता आम्ही यो यो आमचा पार्किंग एरिया. पार्किंग एरियामध्ये ही आपली गाडी आहे, ती पलीकडची आपलीच गाडी आहे. पुसाला बरं का. Unboxing G P S tracker. तुम्हाला पण तुमच्या गाडीला बोलवतं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ते लिंक देतो, अफिलिएटेड लिंक. त्याच्यापासून मला चार पाच रुपये फायदा भेटेल. मागं होणार रे.
कंपनी वाला हाना फ्रॉड.
पॅकिंग पदे.
पॅकिंग नाही, ते दाखव इकडे.
मोठ्याल्या माणसाकडून आधी पान घेतला, पाहून घेतला.
कोणत्या?
मोठ्याल्या माणसानं आधी पान.
मला वाटलं मोठ्या माणसाकडून आणले आधी पाहा.
कुछ इंस्ट्रक्शन दिए, open the cover and switch on the toggle button inside during installation, this side towards car. तो ये लगाने का टेक्निक हमको नहीं पता, हमको जाना पड़ेगा गैरेज.
तर मित्रांनो, हे बॉटल काही माहित नाही, रिकाम जाके आणताय बरं का आपल्यासमोर. तर
ए, ते पाणी तपलं असेल तर बाजूला करायचं सगळे.
हे पाणी कशासाठी ठेवलंय माहिती आहे का?
आंघोळ करतात.
आंघोळ करायसाठी.
कळले.
हे दूध कशासाठी ठेवलंय माहिती आहे का? चहा करायसाठी. दुसरं दूध घे कुठे दुसरं?
अरे काय इथं तुझ्याकडे दिलं होतं रताळे आता.
माझ्याकडे नाही रे बोल.
इथे ना रे दूध यानं तुला.
अरे काय धंदे.
ब्लॉगच्या नादात.
पार मित्रांनो, मंडळी, हे काही म्हणताय आपलंय. छे. चला तर आता आपण चहा बनवू मस्त पैकी. चहा कोणा कोणाला बनवता येत नाही? कोण कोण चहा घेणार रे? हातावर करा.
नाही नाही ना.
तुम्ही काय- अरे बाप, अरे बाप, मोडर भो. पराती बिराती घेऊन आता आम्ही चाललो वरती. अं, वरती काय रे?
बापडे.
वरती बापड्याचा कार्यक्रम आहे. पण आता सध्या काय आम्हाला भूक नाही. मस्त चहा बी पिला मस्त निवांत मध्ये. पाहू आता बाकळ्या.
अरे बापरे, ए बटन इकडे.
अरे चहा घेतो.
अरे ते धुईत रे बरोबर, धुवून ताण रे.
मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो मी हे काय रे बापडा कशा बनवायच्या तर सगळ्यात पहिले हा?
बट्ट्या. रे बाटी रे. बाटी ना.
भाती नाही रे, दाल बट्ट्या.
हा, दाल बट्ट्या.
हा, तर सगळ्यात पहिले अं, मेथीचं हे
मेथीच.
सगळ्यात पहिले मटकीचं.
मक्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करायचं.
मक्याचं.
सगळ्यात पहिले मक्याचं पीठ घ्यायचं.
किती छान.
अरे पुढे तू.
त्याला मिक्स करायचं कशामध्ये रे?
गव्हाचं पीठ मध्ये.
गव्हाच्या पिठामध्ये. त्यानंतर त्याला असं असं मस्त मिक्स करून घ्यायचं.
ए, प्रफुल्ल रे बेसी. प्रफुल्लची कमी आहे इथं, प्रफुल्लची. आ तू फोडून दे रे ते पुढे मले. अरे काय बोलते लावलं.
तर बघू शकता मित्रांनो, शिवम भाऊना मागच्या वेळेस काय केलं होतं, अं, बाजरीच्या भाकरी केल्या होत्या. यावेळेस शिवम भाऊना नवीन प्रकार पण राबवला.
याला बोलायला
शिवम भाऊने नवीन प्रकल्प अजून कोण रे?
प्रकल्प म्हण, प्रकल्प.
प्रकल्प राबवला. खेड्याच्या माणसं आहे आम्ही. प्रकल्प राब
अरे म्हणतात.
कट करा, कट करा.
तर मित्रांनो, या ठिकाणी Sachin shinde, प्रफुल्ल जाधव, शिवम पाचपोर, राहुल लंगे यांनी चाळणी फाडलेली आहे डायरेक्ट. यांचं पीठ मळून मळून, यांचं पीठ कडक आहे, त्यांचं पीठ नरम आहे.
झालेला आहे. पण ह्या मित्रांना उंडा माहिती.
का कसा एकदम पतला गेलेला आहे आपला, आपला उंडा एकदम सुरळीत झालेला आहे.
अरे बा या बा.
त्याच्यामुळं
ओके, कंटिन्यू.
मग बरोबर आहे. हे बघू शकता तुम्ही उंडा किती एकदम सुरळीत झालेला आहे. आता एक जण गेले एक काम करायला, त्याच्या मागे सगळेच पळाले. हे काय म्हणणे याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काहीच म्हणणं नाही. आता लागली भूक, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आपलं चांगलं आहे.
एवढं पतलं असतं ते.
नाही नाही.
ए राहुल, तेच म्हणलं एवढं पतला.
ते जरा आमच्याकडून जरा पतलं झालं. अरे भाऊ
काही बसणार नाही.
अरे
नाही ते.
मग हिच्यात काय टाकायचं आता?
पाणी पाणी घे ना.
पाणी टाका, उकळायचं.
हे धुतलं नाही का रे?
इथं कोणाचंच कोणाला मिळणार
अरे गरम होते बाबा पाणी.
गरम झालं ना?
रे भाऊ.
अरे धु धुदेन लागेल ना.
नाही धुयेल ते. ते तसं कलर आहे फक्त याचा, तो ऑटोमॅटिक येते.
अरे काय काय कलर आहे तसं त्याचा.
असं निकाल टाकलं ना आपण.
ठीक आहे.
काय असं
यांचं चालू याच चालू द्या. याच काय काय करायचं इथं आपण मस्त हातबीत धुवून काढू आता.
पहिले ते टाकून ते मग पाणी टाकू.
अरे गरम पाणी सोडतात.
ए छोट्या, ए छोट्या, काय बनवतोय तू सांग बरं आता.
मी डाळ
डाळ कशी बनवायची सांग बरं ऑडियन्सला आपल्या. लाईट बीट टाकणार, लाईट नाही का?
एक नंबर. अरे लाईट सध्या आपली डीम येते.
अच्छा, लाईट सध्या डीम आहे मित्रांनो, ऍडजस्ट करून घ्या सध्या.
इकडून घ्या, इकडून अँगल पहा.
इकडून इकडून अँगल चेंज.
तर सर्वप्रथम आपण पाणी टाकून घ्यायचंय. पाणी उजव्या हातानंच टाकायचं.
अच्छा, टाक पाणी कर कालच्या वाणी.
टाक पाणी, थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हा डावा हात घ्यायला लावायचाच नाही, उजव्या हातानंच पाणी टाकायचं.
काऊन खरकट आहे काय?
डावा हात खरकट आहे. हा, तर ही आपण डाळ धुवून घेतलेली आहे, ती टाकायची उजव्या हातानंच. कशात?
अच्छा, उजव्या हातानं
उजव्या हातानं. हे अशा प्रकारे मित्रांनो आपण हे करून घेतलेलं आहे. तर ह्यात हे उरलेलं पाणी सोडून द्यायचं
पाहायचं, जास्त होईल ना तर.
नाही. हे आता योग्य रीतीने असं माप आलेलं असून हे लावून ठेवायचे आणि आपण आपल्या पुढच्या कामासाठी चालले जायचं.
अरे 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 भाई, अरे भाई, अरे सगळ्यांचे काम एकदम सुरळीत चालू आहे भाऊ. आपण आपलं काम वाटून घेऊ आता. आपलं काम बघू काय तर आपल्याला काहीच करायचं काम नाही, ते होऊन गेलं आपलं निवांत. आता मस्त यांचं काम चालू आहे.
अरे असे हे नको लावू, काय झोपून राहिले दोघं जण. किती वेळ लागेल, काय वेळ लागेल.
प्रसाद शेठला एकदम प्रचंड भूक लागली वाटतं. प्रसाद शेठ जाऊ द्या, एक काम करा, ते कच्चा लाडू दे त्याला एक. गौरव शेठ एकदम निवांत मध्ये झोपलाय.
सारखे बाथरूम नाही
तर गौरव शेठ
ते डायरेक्ट संडास बाथरूम मध्ये.
झाला
अरे किती वेळ उकडतात
अर्धा तास.
ए चप्पल घे रे आता तरी. आता कोणी म्हणलं कधी किती टाका जपा जप आणि सुरू करायचा.
ए, दिला सोड. तू डाळ बनव भाई.
डाळ
शिवण्या किती वेळ लागतो रे? भूक लागली रे.
भूक लागली सगळं कारणीभूत हे माणूस आहे. म्हणे एक आपण आज मस्त दाळबिट्ट्या बनवू म्हणे, एक अर्ध्या घंट्यात दाळबिट्ट्या बनत्या म्हणे.
तुझे देखा दिल मेरा धड़का
देखो अपने सस्ते सिंगर, सस्ते सिंगर देख लो.
है, क्यों ना जो प्यार दर्द भरी थी तेरी मेरी प्रेम कहानी,
नहीं, आरपीएल का कौन कौन सिंगर है?
आहा हा.
बागों में फिर पड़ गए पक गई मिठिया आंबिया.
गाणे म्हणायला कोण पाहिजे?
ये छोटी
हे गाणे हे गाणे म्हणायला कोण पाहिजे?
गाणे कोण म्हणायला पाहिजे?
गाणे कोण म्हणायला पाहिजे?
कोण म्हणायला पाहिजे?
कोण म्हणायला पाहिजे गाणे?
हे ना म्हणायला पाहिजे.
गाणे म्हणायला कोण पाहिजे?
तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, मुझको
सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया जो लुट गए. घे घे, झूम कर, झूम कर अजून.
डोळ्यात डोळ्यात दुःख आहे का नाही पाय?
याच्या डोळ्यात दुःख आहे की नाही? दिसतं की नाही मित्रांनो?
याच्या डोळ्यात दुःख आहे, चेहऱ्यावर झलकालाय.
तू क्यों नहीं रो रहा?
मेरे को रोना नहीं आता.
मुका म्हणजे लढता खाली आले. दिवसातून दोनदा रडतो, दिवसातून दोनदा रडतो म्हणते, म्हणजे रोडा नाही आता. बाय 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 बाय, चेहरा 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 झूम कर, चेहरा झूम कर, चेहरा झूम कर.
चेहरा चेहरा
ए बाय बाय, डोळ्यात बाय आसू ते घेऊन रोडा.
तू क्यों नहीं रो रहा? पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं.
आता बाय पाणी आलं की नाही? डोळ्या लाल झाला चेहरा.
तांबडी पांढरी
काय तरच का?
एवढं
या अशा प्रकारे काहीतरी असा बापल्या बापल्या तयार झाले.
याच्यात मीठ टाका लागतं, फुटू नाही फुटू नाही म्हणून मीठ टाका लागतं याच्यात पाणी.
टाकलं वाटतं मी थोडं. मला अजून टाक थोडं की अजून घे.
मीठ नाही
ते तिथं आहे, हे आहे. हा.
दिल करता है अब ये फिजा किसे
चिपकलं नाही.
पाणी पाणी फुल करणार रे. हा गॅस कोण कमी केला रे?
बाहर लगे अकेला इंकलाब लगे सुखी.
अरे ते कसं झालं? अं, ते नावाचं नावाचं होतं वाटतं ते.
दुसरा कुठे? दुसरा नाचा कुठे हे?
मी काही सांगितलं नाही तिथं, काहीच नाही. हे बघ, सहा जण तिथं, सहा जण समोर वाटतं मला जेवढं पाठायचं तेवढं.
अरे बाप,
होय, मी काय म्हणलं? एक दोन तीन चार पाच. हे हे- हे शब्द फक्त ह्याला सुचू शकता.
तू काहीच नको बोलू. मी काहीच नाही केलं भाऊ.
मला काय की याचा असाच राग यायला माहिती.
पण डायलॉग मस्त होता.
डायलॉग सुनो.
स्क्रिप्ट स्क्रिप्ट मध्ये आपल्या आता पुढच्या स्क्रिप्ट मध्ये तेच राहील. आपल्याला जे वेब सिरीज करायची पुढची, त्याच्यावर हे डायलॉग
अरे तू पण खोललं तू पण तू पण बाहेर
कोणता कोणता?
ठळक अक्षरात लिहिलं ते.
प्रेम.
धरा ना ह्याला. हात
अरे नाही नाही अरे रो
थांब रे, वाडी दाखवायची आपण.
बॉडी दाखवायची आपल्याला.
वाचवा रे भाऊ.
याच्या- याच्या.
नाही ए, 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 लागला रे, सोड सोड सोड.
हे असं असं नाही रे नाही रे, हे बघ, छान दिसायला आता.
राहुल तुझ्या कपाळाला चिपकून नाही हा?
डबा घे, डबा. तीन बाद झाले.
ए, बस कर. ए, उभ झाला.
नाही रे, एक मानवर, एक मानवर, एक मानवर, एक मानवर, मानवर मार घेणार पटकन.
अरे रे. ए, ए, ए.
थांब ना, थांब ना.
अरे उचल ना काय पण.
एक मानवर, एक मानवर, मानवर, मानवर.
कूल.
थांब थांब थांब.
थांब थांब ना, थांब ना. बस बस बस, थांब.
मी व्हिडिओ मध्ये सगळं पाहून घ्या कोण कोण मारलं.
अशा प्रकारे सामूहिक अत्याचार होत आहे सचिनवर.
कूल.
अरे कोणचा ओसीस गेला उल आला ते उल.
अ, बस रे. ए, बस रे.
अरे बघू तर बघू तर ते मानवर आलंय काय.
मला त्या चिट्ट्यावर आयडिया आली. मी काय म्हणतोय, चला अभ्यास न करला मटका खेळायला. चिरण चिरण.
मोबाईल काढ रे तो.
माया काम बाजूला त्यांचे मोबाईल.
एखादी वाजली का कुठे?
हम्म. खाल्ले. अरे तुम्ही जा बरं सगळे जण वर आता.
कच्चेच खाऊ राहिले का तुम्ही?
हा, भाजून खाल्ले रे, भाजून
नाही रे, भाजून खाल्ली ना.
अरे नाही, म्हणजे भाजून तसेच खाऊ राहिले काय?
तळून तळून तळून.
हा, मग कसे खाता?
या खाऊन पाहिली कसं झालं, कसं खायली.
हा ना म्हणून.
मी खात असतो तशी कच्ची.
मग रे मस्त किती मस्त लागते.
तर अशा प्रकारे पाच वाजता आपलं जेवण समाप्त होते, <laughs> चालू होते.
समाप्त चालू होते.